महाशिवरात्र हे कल्याणकारी शिवाचे आराधना पर्व असल्याने महाशिवरात्रीचे मोठे महत्त्व आहे. पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हा याच तिथीला मध्यरात्री भगवान शिवशंकरांनी रुद्ररूप धारण केले होते. यामुळे या रात्रीला महाशिवरात्र अथवा कालरात्री असेही म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य याच महिन्यात उत्तरायणाचा प्रवास प्रारंभ करतो. या महिन्यात होणारे ऋतूचे परिवर्तनही शुभ मानले जाते. म्हणून या महिन्यात येणारी महाशिवरात्र भोलेनाथांची आवडती तिथी आहे. हरिणांना मृग नक्षत्र म्हणून आणि पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशात कायमचे स्थान दिले. हे घडले तो दिवस होता महाशिवरात्रीचा. महाशिवरात्री व्रताला सकाळीच प्रारंभ होत असतो. या दिवशी सुवासिनी शिवमंदिरात जाऊन मातीच्या भांड्यात पाणी, दूध भरून त्यावर बेल, धोत्र्याचे पुष्प आणि भात टाकून शिवलिंगावर अर्पण करतात. काही महिला घरातल्या घरात ओल्या मातीचे शिवलिंग तयार करून त्याचे पूजन करतात. महाशिवरात्रीला जागरणाचे खूप महत्त्व आहे. हे व्रत नैमित्तिक व काम्य म्हणजे इच्छा पूर्ण करणारे आहे असे मानले जाते. शिवरात्रीच्या रात्री 4 प्रहर पूजा करावी असा संकेत आहे. या दिवशी भोलेनाथ व माता पार्वती यांचा विवाह झाला होता. यामुळे महिला रात्री जागरण करून भोलेनाथांची मिरवणूक काढतात. हे व्रत 1.5 दिवसाचे असते, त्यामुळे त्याची दुसऱ्या दिवशी सकाळी समाप्ती होते. महादेवांचे पूजन कसे केले जाते? शिवपिंडीला थंड पाणी, दूध किंवा पंचामृत यांनी स्नान घालतात. शिवाच्या पूजेत हळद कुंकू वापरत नाहीत, मात्र भस्म वापरतात. शिवपूजेत पांढऱ्या अक्षता वापरतात. शिवाक्षाला तांदूळ, गहू व पांढरी फुले अर्पण करतात. शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घालतात. चला तर जाणून घेऊयात महाशिवरात्रीची कथा. शिव उपासनेमुळे माणसाच्या दृष्ट प्रवृत्ती कशा बदलतात, सदाचार, विवेक खऱ्या अर्थाने कसा जागा होतो, याबद्दल शिवलीलामृतमध्ये एक कथा आहे, ती अशी. असाच एक महाशिवरात्रीचा दिवस. एक पारधी शिकार करण्यासाठी म्हणून जंगलात गेला. जलाशयाच्या किनारी एका वृक्षावर जाऊन बसला. पाणी पिण्यासाठी म्हणून एखादं सावज आलं, एखादा प्राणी आला की त्याची शिकार करायची हा त्याचा हेतू होता. दुपारपासून धनुष्यबाण सज्ज करून तो बसला खरा, पण दिवस गेला, संध्याकाळ झाली, सूर्य अस्ताला गेला, तिन्ही सांजा होऊ लागल्या, तरीही एकही प्राणी त्याला जलाशयाकडे दिसला नाही आणि त्याला शिकार मिळालीही नाही.
तेवढ्यात काही हरणं पाणी पिण्यासाठी म्हणून तिथे आली. पारध्याने धनुष्याची दोरी मागे खेचली. तो आता बाण सोडणार तोच त्या हरणांचा प्रमुख पुढे आला आणि पारध्याला म्हणाला, हे पारध्या, तू तर शिकारी आहेस. शिकार करणे हा तुझा धर्म आहे. तू आम्हाला मारणार हेही खरे आहे, पण त्याआधी आमची एक विनंती ऐक. आम्ही एकदाच आमचं कर्तव्य पूर्ण करून येतो, आमच्या कुटुंबियांना भेटून येतो, मग तू आम्हाला मार. खरं तर हातातोंडाशी आलेली शिकार जाऊ कशी द्यायची, पण त्या हरिणाच्या प्रमुखांनी परत येण्याचे वचन दिले. तेव्हा पारधी म्हणाला, ठीक आहे, उद्या सकाळच्या सूर्योदयापूर्वी मात्र तुम्ही आले पाहिजे. हरिणाच्या कळपांनी ते मान्य केले आणि ती निघून गेली. आता रात्र कशी काढायची? तोच दूर दूर दूरवरच्या मंदिरातून घंटानाद ऐकू आला. पाठोपाठ ओम नमः शिवाय मंत्राचा आवाज येऊ लागला. नकळत नाममंत्राची पारध्याला गोडी लागली. सहज चाळा म्हणून तो ज्या वृक्षावर बसला होता त्याची पाने तोडून तो खाली टाकू लागला. तो नेमका बेलाचा वृक्ष होता. ती बेलाची पाने पारध्याच्या हातून नेमकी वृक्षाखालच्या शिवपिंडीवर पडत होती. नकळत त्याच्या हातून ती शिवपूजा घडत होती. तोच ते हरिण आले आणि म्हणाले, पारध्या, सोड बाण, मी माझं कुटुंब प्रमुखाचं कर्तव्य पूर्ण करून आलोय, मला आता मार. इतक्यात एक हरिणी पुढे येऊन म्हणाली, त्याला नको मारू, मला मार, तो माझा पती आहे, त्याच्या आधी मला मार, मला माझा पत्नी धर्म पाळू दे. तेवढ्यात ती पाडस पुढे आली आणि म्हणाली, त्या दोघांआधी आम्हाला मार, ते आमचे आईवडील आहेत, आम्हाला आमचा पुत्रधर्म पाळू दे, त्यांचं रक्षण करू दे. एका पाठोपाठ एक अशी प्रत्येकाचीच दुसऱ्याला वाचवायची व कर्तव्य दक्षतेची चढाओढ पाहिली आणि पारध्याने विचार केला की प्राणी आपला धर्म कर्तव्य पाळतात, तर मी का दयेचा धर्म पाळू नये? त्याची शिकार करून पापाचा धनी का होऊ? पारध्याने सर्वांना जीवनदान दिले. भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी सर्वांचाच उद्धार केला. हरिणांना मृग नक्षत्र म्हणून आणि पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशात कायमचे स्थान दिले. हे घडले तो दिवस होता महाशिवरात्रीचा.